लोकनायक संघटनेने मनपाच्या प्रवेशद्वारावर मांडला ठिय्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा बा बाजूची जागा वाचनालय व सांस्कृतिक सभागृहासाठी आरक्षित ठेवण्याबाबत आयुक्तांना दिले निवेदन. लोकनायक संघटनेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या बाजूची जागा वाचनालय व सांस्कृतिक सभागृहासाठी आरक्षित ठेवण्यात यावी या ग व गंजगोलाईतील भाजी विक्रेत्या विक्रेत्यांचे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीसाठी सतरा सप फेब्रुवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथून महापालिकेवर मोर्चा काढून मनपाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडला. मनपा आयुक्त आयुक्तांना निवेदन देण्यात आले. लोकनायक संघटनेच्या वतीने या अगोदर मनपाला निवेदन देऊन उपोषणाची उपोषणेही केलेली आहेत. त्याचबरोबर तत्कालीन पालकमंत्री, कामगार मंत्री माननीय नामदार श्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी सुद्धा त्यांना निवेदन दिल्यानंतर मातंग समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांनी पाच कोटी रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. का कालांतराने पालकमंत्रीपद संपल्यानंतर आमदार अमित देशमुख यांना देखील मागणीचे निवेदन दिले होते. उपोषण हा वेगवेगळ्या आंदोलनाद्वारे मनपाला सदर जागा आरक्षित ठेवण्याची मागणी केलेली आहे. मात्र ही मागणी मनपाने गांभीर्याने घेतलेली नाही. त्यामुळे आज लोकनायक संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क ते महापालिकेच्या प्रवेशद्वारापर्यंत मोर्चा काढून मनपाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडून आयुक्तांना निवेदन देण्यात आले. या मागणीचा गांभीर्याने विचार करून सदरील जागेवरील वाहन तळ त्वरित हटवून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालय व सांस्कृतिक सभागृहासाठी दहा कोटी मंजूर करून मागणीचे ताबडतोब अंमलबजावणी करावी, अन्यथा लोकनायक संघटनेच्या वतीने लोकशाहीर मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचेही या निवेदनात म्हटले आहे. लोकनायक सामाजिक संघटनेचे अध्यक्ष महादूभाऊ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखालील व सचिव बंटी गायकवाड यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. तर यावेळी मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते गायकवाड, प्रीतीमाऊली लातूरकर, नानासाहेब उपाडे, अमर शिंदे, सुरेखा गवळी, उर्मिला नवगिरे, साक्षीताई लातूरकर, पपिता रणदिवे, दगडू उदार, अमित शिंदे, बिभीषण मस्के, चंद्रकांत पाटील यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
आज आपण लोकनायक संघटनेच्या वतीनं आंदोलन केलंय, काय स्वरूप होतं आंदोलनाचं आणि काय मागणी आहे?
आमच्या मागण्या हे असतील की जे अण्णाभाऊ साठे जे जे बाजूची जागा आहे ना, ते आमच्या अण्णाभाऊ साठे वाचनासाठी भेटावं ह्याच्यासाठी, आणि आमची महिला जे अ, भाजीपाला जे विकतात ते गा गाडा फळ, त्या लोकाला जे अतिक्रमण जे करून हटवलं आहे त्या लोकांनी, त्यांना जागा पर्याय म्हणून त्यांना दुसरीकडे जागा द्यावं, अन्यथा तिथं बाजूला कुठं द्यावं, ह्याच्यामुळं आंदोलन केलं आहे आम्ही आज.
काय म्हणले आता आयुक्तांनी निवेदन निवेदन दिल्यावर?
तर आम हा निवेदन दिले, आमच्या मागण्या पूर्ण करतो म्हणत, नाहीतर आम्ही बोललो त्यांना की नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
बांधावं आणि त्या ठिकाणी वाचनालय, विविध वाचनालय चालू करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी या ठिकाणी नवीन काहीतरी नवीन काहीतरी अण्णाभाऊ साठेंच्या नावानं करावं या उद्देशानं सभागृहासाठी.